Friends, welcome to Mayra's world. Friends, आज आता आम्ही जाणार आहोत मायराच्या मामाच्या म्हणजे मामा आजोबांच्या घरी, म्हणजेच माझ्या मामाच्या घरी. आणि तिथे जाऊन आम्ही खूप सारी धमाल मस्ती केली आणि त्यानंतर भरपूर नॉनव्हेज खाल्लं, khekada party केली, मज्जा केली आणि त्याचबरोबर treak पण केला. बघायचं आहे तुम्हाला? चला तर मग माझ्यासोबत.
चला,
असं वाटत होतं ते ट्रेकिंगला चाललोय.
video काढते. कुठे?
हा आहे ठाण्यामधला मामा भांजे हा treak होता, म्हणजे डोंगर होता, तो चढायचा होता. आम्ही म्हणजे ह्या छोट्या छोट्या पिल्लांना आमच्या घेऊन चाललो होतो आणि आम्ही थोड्या अंतरावर गेलो आणि बाकीचे आमच्यासोबत जे बॉईज होते, जेंट्स होते, ते सगळे एंडपर्यंत गेले आणि ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे किती मजा केली त्यांनी पण आणि आम्ही पण खूप मजा केली.
मायरा हळू.
असा मस्त झरा होता छानपैकी छोटासा मला बघायला मिळाला, तर तोही आम्ही बघितला आणि निसर्गामध्ये वाव काय सुंदर वाटत होता. आणि मायरा पण फर्स्ट टाईम बघत होती, सो ती खूपच खुश होती. हे सगळं तिचा फर्स्ट treak असेल हा मायराचा. सो तुम्हाला पण कसा वाटला ते बघा, एंडपर्यंत video बघा आणि नक्की सांगा कसा वाटला ते.
जायचं आता परत रिटर्न जायचंय. मी तुझ्या बाजूला आणि बोलतोय.
थांबा थांबा, सागर फोटो काढ.
हा, मग बोर्ड पण येईल ना. थांबा थांबा, फोटो काढूया.
ताई ताई इथे बघ.
हा,
Bye bye.
Bye Bye
bye bye. सांभाळून रे, सांभाळून, पायरी सांभाळून जावा.
अजून एक छत्री हवी आहे का त्यांना?
नको नको बोलला तो बोलतो भिजणार मी.
सागरला भिजायचंय.
हा, तो आता भिजतो, छत्री घेतच नाही कधी, कामावर पण नेत नाही, नाही तर विंडशीटर नेत.
चला बाय बाय.
बाय.
तेव्हा तेव्हा काढला ना
हो.
पाय पाय तो पाय पण.
कशाला करते? मच्छर चावणार बाबा.
कोणी ले बाबा देखा था कशी टेढ़ बना देखा नहीं.
हे आहे वरचा व्ह्यू डोंगराचा. खूप छान असा व्ह्यू होता. मस्त चारी बाजूने ढोंग डोंगर आणि झाडी असा हा छान व्ह्यू आहे. मस्त वाटते, धुकं आहे सगळीकडे, पावसाचं वातावरण आहे आणि पावसाळ्यात treak, आहा हा. आणि त्याचबरोबर घरी बनतंय ते मस्त गरमागरम नॉनव्हेजचं जेवण. हां, म्हणजे आम्ही ठरवलं होतं की khekada party करायची. श्रावण जवळ येतोय ना, म्हणून म्हटलं श्रावण यायच्या आधी चला khekada party.
क्या बन रहा है?
चिकन फ्राय करते बघ, चिकन सुरमई कोलंबी. खावा, काय काय खायचं ते खावा.
काय सुरमई,
कोलंबी मस्त मिळाली.
खेकडा.
खेकडे ते बघ खाली टोकात.
हो हो, खेकडा.
बघ ना, खेकडे मोठे आहेत, बघितलं तू चमच्याने ढवळून? चमचा कुठे आहे यात?
थांब बघते ना आहे.
बघ ना, तुला अंदाज येईल. खेकडे छान आहे.
वाव.
माझ्या मम्मीने छान असे खेकडे बनवले होते.
किती वेळा साफ करत होतो मामाने मी.
रस्सा बघून वाव, आहा, बाहेर पाऊस आणि गरमागरम असा झणझणीत khekada, वाव.
वाव, आहा.
तिकडे कावडं लावलेला. अरे अरे क्या चल रहा है?
काय क्या चल रहा है?
क्या हो रहा है अभी? अरे हम लोग को कुछ चाहिए नहीं.
पुढे विचार घेतात पहिले.
कुछ नहीं चल रहा है.
अरे हाँ, अरे हमको तो क्या करना है अभी? अभी अरे
अरे हिंदी में बात नाही करायचं, मराठीत बोलायचं, हिंदीमध्ये नाही बोलायचं.
अरे तुम्हारे क्या चल रहा है? अरे हमको हिंदी में आता है,
हो हो, पण आपण मराठी आहोत की नाही, मग हिंदीमध्ये कशाला बोलायचं?
हमको पता नहीं है.
बरं तुम्ही खेळा हा छान छान.
मी आहे नावे, माझं नाव आहे नावे.
तुझं नाव नाव्या आणि तुझं नाव काय?
मी आहे सिया मायरा.
आणि तुझं? येस. आणि तुम्ही काय खेळताय?
मी मी गाडी
बरं तुमच्यामध्ये मम्मी कोण बनलंय? मम्मी कोण बनलंय? तू मम्मी बनली आहे आणि बाळ कोण बनलंय? ही. आणि टीचर कोण आहे? टीचर कुठे आहे? ही टीचर? अरे बापरे, ठीक आहे चला.
येत नाही म्हणून सांगायचं आम्हाला येत नाही रिटर्न.
आम्ही काय नाही, माझ्या पाठपाठ.
Say bye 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 everyone. तुम्ही खेळा खेळा, बाय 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 बाय.
हे असे वडे आम्ही बनवत होतो. ॲक्च्युली वड्याचं पीठ आमचं थोडंसं घट्ट झाल्यामुळे, घट्ट मळल्यामुळे आम्हाला वडे थापता येत नव्हते. मग आम्ही आयडिया केली, आम्ही पुऱ्यांसारखे ते लाटून वडे केले. फर्स्ट टाईम अशा प्रकारे आम्ही वडे केलेले आहेत.
पण छान झाले, बेस्ट झालं. जेवण खूपच सुंदर होतं. खेकडा होता, त्यासोबत चिकन होतं, कोलंबी होती, सुरमई होती.
निघत नाही ते चमचा
वाव, म्हणजे हे खूपच धमाल आणि मजा आली. आम्ही सगळ्यांनी एकत्र फॅमिली येऊन जेवण बनवण्याची जी मजा आहे ते ते पण एक अनुभव.
दरवाजा उघडला पण नका.
त्याचबरोबर treak आणि मायरासाठी हे सगळं फर्स्ट टाईम होतं, सो ती खूपच हॅपी होती, मजा केली तिने खूप सारी. चला आपण अजून पुढे पण बघूयात काय काय मजा आहे ते.
ते नाही, किती माणसं असतात?
कोण?
दामोदर, वहिनी.
मम्मी.
न्यूजला आवडलं ते मोठे मोठे होते चांगले कोलंबी.
बनवले.
हा झालं.
नाही नाही, त्या पोरी ना मागताय.
हा, त्यांना आता जे- झाले वडे घेऊन जाते.
चला तर मग येताय ना जेवायला? मस्त गरमागरम वडे, कोलंबी, चिकन, सुरमई, आहा हा, आणि सॅलड, आहा क्या बात. आणि त्याचबरोबर मस्त जोरदार मुसळधार पाऊस, वाव. या मग जेवायला, जेवण आमचं तयार आहे. बरं, आम्ही जेवून घेतो, तुम्ही बघत राहा. <laughs> हा बघा, हा खेकडा होता आणि त्याला मी असा मस्त डेकोरेट केला होता छानपैकी. छान वाटतंय ना? मायराला बघून एकदम मज्जा वाटली. आणि मस्त हे आमचं जेवण तयार आहे. आणि हा स्पेशल होतं ती सोलकढी, आहा हा.
हे घ्या.
तुम्ही खाता आईस्क्रीम?
हा.
खाता तुम्ही? अच्छा, शांत बसला कशा?
ओ my.
किती वैर ठेवू?
ए मी तुम्हाला नकोय ना?
आम्हाला पाहिजे पिंक कलरचं.
म्हणजे एवढा बस झाला ना?
नाही नाही पाहिजे अजून.
अजून पाहिजे?
तुम्ही म्हणाल काय काय खाताय नक्की? म्हणजे आईस्क्रीम पण झालं आणि आता फायनली the end म्हणजेच पानाने गोड पान मस्तपैकी माझी आई तयार करत होती, मम्मी तयार करत होती. आणि तिला हे सगळं जमतं, म्हणजे एकदम असं टेक्निकली <laughs> ती फटाफट सगळं करते. तिने जेवण पण छान केलं, माझ्या मामीने पण जेवण छान केलं. त्याचबरोबर ती मस्त आईस्क्रीम तिने आम्हाला सगळ्यांना सर्व केलं आणि मस्त आता आमच्यासाठी गोड पान तयार करत होती. खूप सारी धमाल आली, मस्त मज्जा आली आणि आम्ही एंडिंग पानाने केलं, मज्जा आली.
खूप धमाल. असंच सगळ्या कुटुंबाने एकत्र येऊन कधीतरी छान जेवण करून थोडंसं फिरावं वगैरे, धमाल करावी. आणि आम्ही अधेमध्ये असं करतच असतो. आम्ही मामाकडचा फर्स्ट टाईम मी माझ्या मामाकडचा व्लॉग तुमच्याशी शेअर केला. आम्ही मजा केली, मस्त मस्त्या केली, खूप साऱ्या धमाल. तर हा आमचा video मायराचा तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि असेच मायराचे छान छान व्हिडिओज बघत राहा. इंस्टाग्रामवर पण आहेत तिचं पेज, तर त्या तिथेही फॉलो करा, यूट्यूबवर पण बघत राहा. आणि काही तुम्हाला अजून नवीन बघायचं असेल तर तेही आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही त्याचेही video तुमच्यापर्यंत शेअर करू. आणि असेच आम्हाला भरभरून साथ द्या. चला तर मग शेवटपर्यंत बघा, आम्ही पान पण खाल्लं आहे आणि मजा केली आहे. तर पुन्हा भेटू असेच छान छान ब्लॉग घेऊन, छान छान व्हिडिओज घेऊन. तोपर्यंत बाय. छान मस्त राहा, मजा करा, धमाल करा.
कोणाला नाही, ही एक बस झाली, एक लावली का पुरे झाली.
हां थांबा थांबा, हा एक video तुमच्याशी शेअर करते, छोटासा आहे. हे गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे. हे माझ्या मामाने स्वतः हाताने बनवलेले चित्र आहे. कसं वाटलं ते पण कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग बाय फ्रेंड्स, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.